नमस्कार, मी Rachna Lachke Bagwe. तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज आपण कव्हर करत आहोत. या निमित्ताने रोज वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांच्या आपण मुलाखती घेत असतो. आणि आज आपल्यासोबत एक कलाकार व्यक्तिमत्व आहेत. आपल्यासोबत आहेत मेघा परब मॅडम, ज्या भरतनाट्यम विशारद आहेत. त्यांचं वर्णम परफॉर्मिंग आर्ट्स म्हणून एक सेंटर आहे. अधिक माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मॅडम, तुमच्या जीवन प्रवासाबद्दल थोडं सांगा.
अ, म्हणजे डान्सची आवड मी कशी निर्माण झाली तिथूनच सुरुवात करते. अर्थात शाळेत होते त्यावेळी मी दुर्गा झाली गौरी आणि पंचतंत्र, त्यावेळी अपना हात जगन्नाथ हे नृत्य नाट्य आविष्कार चंद्रशाला ह्यांच्यातर्फे होते, ते शाळेत होतो आम्ही, मी माझी बहीण त्याच्यात जॉईन केलं होतं. अर्थात मला त्यावेळी मी लहान असल्यामुळे तेवढी आवड नव्हती, पण बहिणीच्या मागे म्हणतात तसं तिच्या मागे मागे जात त्या नृत्य नाट्यात त्यावेळी अपना हात जगन्नाथ ही संस्था आहे, अरुण काकडे, अरविंद देशपांडे, सुलभा देशपांडे ह्या आता तिघेही नाही आहेत म्हणजे ह्या जगात, पण त्यांची ती संस्था आहे. आणि त्यावेळी मग मी जॉईन केलं. मग हळूहळू बहिणीच्या मागे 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 जात मग तिकडनाच डान्स शिकायला सुरुवात केली. अर्थात त्यावेळी भरतनाट्यम नव्हते शिकत, फोक डान्स करत होते. अपना हात जगन्नाथ या नृत्य नाट्यापासून सुरू झाली, त्यानंतर पंचतंत्र आणि त्याच्यानंतर दुर्गा झाली गौरी. आणि विशेष सांगायला आवडेल की दुर्गा झाली गौरी हे नाटक त्यावेळी मी बाल कलाकार म्हणून काम केलं आणि त्यानंतर काही वर्षांनी त्या नाटकाची धुरा सांभाळली. अर्थात त्याचे मुख्य दिग्दर्शक होते आचार्य पार्वती कुमार आणि श्री रमेश पुरव, आणि त्यांच्याबरोबर काही वर्षानंतर श्री रमेश पुरवांबरोबर त्यांना असिस्ट करून मग ते नाटक आम्ही हिंदीमध्येही केलं होतं, दुर्गा झाली गौरी. आणि सायमल्टेनियसली भरतनाट्यमही शिकत होते. आत्ताच्या आत्ताच्या सध्या नाटक संगीत अकादमीच्या डिरेक्टर श्रीमती संध्या पुरेशा ह्या माझ्या गुरु आहेत आणि त्यांचेही गुरु, त्यांच्याकडनंही काही म्हणजे धडे घेतले आचार्य पार्वती कुमार.
अ, भरतनाट्यम या विषयात आपण करिअर करावं, त्याच्यामध्ये विशारद ही पद-, पदवी प्राप्त करावी, अ, हे तुम्हाला का वाटलं आणि त्याच्यामध्ये किती मेहनत आहे त्याच्याबद्दल थोडं सांगा.
मेहनत तर प्रचंडच आहे, कारण आजकाल कसं आहे, मुलांना टीव्ही मध्ये बघूनच डान्स करायची सवय असते आणि आई वडिलांना आवड असते. तर खूप लोक आमच्याकडे ज्या येतात तेही छान नाचते, टीव्हीतच बघून छान नाचते वगैरे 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 असतं. पण मला जर पर्सनली विचाराल तर टीव्हीत बघून भरतनाट्यम, कथ्थक किंवा कुठचंही शास्त्रीय नृत्य नृत्यात पारंगत होणे मला नाही वाटत की शक्य आहे. त्याच्यासाठी तुम्हाला गुरुच हवं, चांगला क्लास किंवा चांगलं मार्गदर्शनच हवं. अर्थात हार्डवर्क हे आहेच, त्यात काही वादच नाही.
अ, तुम्ही पुढे जाऊन स्वतःची संस्था चालू केली वर्णम परफॉर्मिंग आर्ट्स म्हणून, तर ह्या अ, संस्थेमार्फत आपण काय काय नक्की काम करतो त्याच्याबद्दल थोडं सांगा.
भरतनाट्यमचे क्लासेस मी एकोणीसशे नव्याण्णव पासून राजा शिवाजी विद्यासंकुल दादर येथे चालवते. त्याच्यानंतर बांद्राच्या माणिक विद्या मंदिरमध्ये चालवते. तसंच मी वेगवेगळी नाट्य शिबिर, नृत्य शिबिरं घेतली. अनेक ठिकाणी म्हणजे अनेक संस्थांना मी डान्स फॅकल्टी म्हणून पार्टिसिपेट केलेलं आहे. त्यात मी विशेष आवर्जून नावं घेईन अशी युवक बिरादरी आहे किंवा आपल्या कांचन सोनटंके यांची नाट्यशाला म्हणून जी संस्था आहे त्यांच्यासाठी विजय शिक्षण संस्थेची कार्यशाळा घेतली होती. काही महिन्यांची ती शाळा होती. आणि त्याचप्रमाणे ठिकठिकाणी मी ॲज अ जज इव्हन टीव्हीवर आपल्या दूरदर्शनमध्ये दमदमादम किंवा ई टीव्हीचा जो एक डान्सचा प्रोग्राम येत होता, नाव आठवत नाही आता मला, पण <laughs> तर त्यामध्ये एक जज म्हणून अशी ठिकठिकाणी कामं पाहिली. तसंच Indian railway, M T N L, Malhar आपलं झेवियर्स कॉलेजचं असतं, एच आर कॉलेजचं आकांक्षा, रुपारेल कॉलेजचं क्षितिज, अशा वेगवेगळ्या कॉम्पिटिशन्सना ॲज अ जज म्हणून काम पाहिलंय.
मॅडम, अ, भरतनाट्यम हा जो डान्स फॉर्म आहे त्याच्यामध्ये खूप पेशन्स लागतं, अनेक वर्ष लागतात त्याच्यामध्ये पारंगत अ, व्हायला. तर आजच्या जे मुली आहेत अ, तर ते काही वर्ष करतात, काही महिने करतात आणि मग ते अ, तो डान्स फॉर्म सोडतात, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
कुठचीही कला किंवा कुठचाही आर्ट फॉर्म करण्यात मेहनत तर लागतेच, तुम्हाला वेळ तर हवाच, पेशन्स तर प्रचंड हवा. असं नाही आहे की पटकन केलं, आज केलं आणि पुढच्या महिन्यात तुम्ही परफॉर्मन्स केला. तर मला तरी पर्सनली असं वाटतं असं करू नये. लहान मुलींकडे तर खूप वेळ असतो आणि शाळेबरोबर ते सायमल्टेनियसली होऊन जातं. माझ्याकडे कित्येक अशा मुली आहेत की शाळेत असताना केलं किंवा कॉलेजमध्ये असताना केलं पण काही वर्षांनी सोडलं, मग ते आफ्टर मॅरेज येतात, कारण की ते कुठेतरी त्यांना त्यांचं मिस झालेलं असतं. तर मला असं वाटतं की ज्यावेळी तुम्ही करता त्यावेळी थोडं पेशंटली घेतलं, आणि अगदी मी म्हणत नाही की सगळेच एक्सेल नाही करू शकत, तर खूप आता ऍक्टिव्हिटीज आहेत, खूप मुलांना प्रेशर आहे, शाळा असो किंवा अजून काही बाकी ऍक्टिव्हिटीज असो, पण सायमल्टेनियसली करायला काहीच हरकत नाहीये. मी असं कठी कधी वाटायला नको की अरे मी हे मिस केलं, मी चार वर्ष केलं पण मग दोनच वर्ष नाही केलं, म्हणजे विशारद झाली असते. तर असं न करता त्यांनी कॅरी फॉरवर्ड केलं तर मला वाटतं नक्कीच त्यांना फायदा होईल त्याचा.
मॅडम, माझ्या अ, माझा जो पुढचा प्रश्न आहे तो त्याच संदर्भात होता, कारण का अनेक वर्ष अ, मुली ते अ, कला शिकतात, कारण का मी देखील एक त्यातली स्टुडंट असू शकते आणि नववी दहावी किंवा बारावीची ज्या परीक्षा जेव्हा येतात तेव्हा पालक सांगतात की आता अ, हे बस झालं, डान्स फॉर्म किंवा इतर कोणत्याही आपले जे हॉबीज असतात ते बस झाले आणि आता प- परीक्षेकडे आणि करिअरकडे फोकस करा. तर ह्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
करिअर फोकस करायलाच पाहिजे, म्हणजे त्यात वादच नाही. पण आत्ताच मी तुम्हाला सांगितलं ना की ठीक आहे, दहावीत एकदा नाही जमलं तुम्हाला, पण तुम्ही अकरावीत करू शकता ना. आणि ही पुन्हा हा हॉबी क्लास आहे, म्हणजे तुम्हाला असं नाही की दररोजच्या दररोज ये आणि दररोजच कर, पण ज्यावेळी जमतं ते तुम्ही केलं तर तुमच्यासाठीच ते पूर्ण, म्हणजे not only डान्ससाठी, त्याच्यासाठी तुम्ही म्हणजे मी तर म्हणेन तुमचं पोश्चर सुधारतं, तुमचं बोलण्याची पद्धत. आमच्या भरतनाट्यमध्ये तर कित्येक संस्कृत श्लोक असतात, अभिनय दर्पण, नाट्यशास्त्र आम्ही फॉलो करतो, त्यामुळे तुमचं वाणी सुद्धा तुमची मला वाटतं सुधारते. पुन्हा काहीतरी वेगळा फॉर्म किंवा वेगळं काहीतरी कला ही पण तुम्ही अंग अंगभूत करू शकता ना, शिकू शकता ना. त्यामुळे खूप सिरियसली नाही घेतलं, कारण तो पहिल्यांदा हॉबी क्लास असतो. ज्यांना त्यातनं काही करायचं असेल किंवा त्यांना खूप आवड असेल किंवा त्यांना काही आत्मसात झालं की तर तुम्ही करिअरचा पण विचार करू शकता डेफिनेटली.
मॅडम, आज अनेक अ, पाश्चात्य जे डान्स फॉर्म्स आहेत, मग सालसा असू दे, झुंबा असू दे किंवा इतर टाइप्स ऑफ डान्स आहेत, अ, ते आलेले आहेत आणि ते आता आपण मुलांना शिकत आहोत. तर कम्पॅरेटिव्हली इंडियन डान्स फॉर्म जे आहेत त्याचं महत्त्व टिकून राहणं आणि ते आपल्या मुलांपर्यंत पोहोचवणं, त्याच्यासाठी तुम्ही कसं काम करताय?
नाही, म्हणजे मी पहिलं एक थोडंसं तुमच्यासाठी तुमच्यासाठी म्हणजे प्रेक्षकांसाठी सांगते, कुठचाही डान्स फॉर्म असो, मग तो सालसा असो, झुंबा असो किंवा क्लासिकल डान्स फॉर्म, तुम्ही कथ्थक म्हणा, ओडिसी म्हणा किंवा भरतनाट्यम म्हणा, असं काही आपल्याला ते वर खाली किंवा उच नीच किंवा हे खूप छान आहे ते खूप वाईट आहे असं मला वाटतं त्याचं आपण क्लासिफिकेशन करूच नाही. ज्यांना जे आवडतं ते त्यांनी शिकावं. फक्त असं आहे की त्यांना कुठचाही डान्स फॉर्म घ्या, तिथे तुम्ही फक्त पूर्णत्वास न्या असं मला वाटतं. आणि डेफिनेटली आपण आता इंडियन आहोत म्हटल्यावर आपण इंडियन कल्चर नेहमीच आपण सांभाळण्याचा प्रयत्न केला पाहिजे, ते आपलं हेरिटेजच आहे ना. तर त्याच्यासाठी मी म्हणेन की ते तर ज्यांना जे आवडतं त्यांनी डेफिनेटली शिकावं, पण ज्यांना वाटतंय की मी आता शिकते इंडियन डान्स फॉर्म, तर तो त्यांनी कॅरी फॉरवर्ड केलाच पाहिजे.
मॅडम, वर्णम अ, सेंटरच्या माध्यमातून तुम्ही अनेक समाजसेवा देखील करत आहात असता, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
आम्ही Mumbai district AIDS control society, Maharashtra AIDS control society ह्याच्यातर्फे AIDS जनजागृतीचे खूप सारे शोज महाराष्ट्रात, म्हणजे मी तुम्हाला सांगू कोकणात, विदर्भात, पुन्हा मराठवाड्यात असे अनेक आपण शोज केलेले आहेत. इव्हन मुंबई जिल्ह्यात सुद्धा अनेक ठिकाणी आपण जनजागृती एड्स अवेअरनेसची पॉझिटिव्हली, असं म्हणजे खूप वाईट आहे, असंच होईल तसंच होईल असं न करता पॉझिटिव्हली जनजागृती आपण मुंबई डिस्ट्रिक्ट एड्स कंट्रोल सोसायटीच्या मार्फत मुंबईत ठिकठिकाणी त्याचे आपण स्ट्रीट शोज केलेले आहेत.
मॅडम, या डान्सच्या माध्यमातून तुम्ही नॅशनली, इंटरनॅशनली परफॉर्मन्स दिलेले आहेत, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
म्हणजे इंडियात आम्ही ताज महोत्सव, ओडिसाचा एक महोत्सव आहे त्यात केलेला आहे. पुन्हा ठिकठिकाणी मुंबईमध्ये पण खूप सारे फेस्टिवल्स अटेंड केले आहेत. इव्हन चेन्नईचा एक फेमस आहे फेस्टिवल, तिथे एक आम्ही नेहमीच म्हणजे तिकडे हे करतो, नाट्यांजली, नाट्यांजली फेस्टिवल मध्ये पार्टिसिपेट केलेलं आहे चेन्नईला. दिल्ली, आग्रा ताज महोत्सव ओडिसामध्ये केलेला आहे, अशा ठिकठिकाणी केलं आहे. तसंच लंडनमध्ये इंटरनॅशनली पण पार्टिसिपेट केलेलं आहे. Not only मी, मी आणि माझ्या स्टुडंट किंवा माझा ट्रूप आम्ही असं सगळे मिळून पार्टिसिपेट करतो. कारण ऍज अ गुरु म्हणून मला असं वाटतं की मी सोलो परफॉर्मन्स केलेच आहेत म्हणजे आधी, पण फक्त मी एकटीने करण्यापेक्षा मी माझा ग्रुप नेणं आणि आम्ही एकत्र पार्टिसिपेट करणं मला जास्त छान वाटतं. कारण की का तर मुलींना पण तेवढी संधी मिळते, त्यांचा इंटरेस्ट तेवढा तेवढा काय म्हणतात कॉन्स्टंट राहतो. नाहीतर त्यांना असं वाटेल फक्त क्लासमध्ये टीचर शिकवतात पण आम्हाला कुठे चान्स देत नाही, फक्त स्वतःच करतात. तर तसं न वाटता मला असं वाटतं आम्ही सगळ्यांनी केलेलं मला जास्त अप्रिशिएट होतं.
मॅडम, आतापर्यंत अ, इतके वर्ष तुम्ही हा डान्स फॉर्म शिकवताय, तर आतापर्यंत किती मुलींना तुम्ही अ, ह्याची शिक्षा दिली आहे, त्याच्याबद्दल सांगा.
तर मला असं वाटतं काउंट करणं is difficult, कारण खूपच मुली आहेत, साधारण एक पाच एक हजार रुपये मुली तर नक्कीच गेल्या असतील हाताखाली. असं नाहीये की पूर्ण त्यांनी शिकल्याच आहेत, म्हणजे विशारद किंवा अलंकार केले असं नाहीये, पण एक साधारण पाच सहा हजार मुली नक्कीच गेल्या असतील. आम्ही अरंगेत्रम पण मग मी करते आपल्या क्लासचे. एक भरतनाट्यममध्ये एक असतं की विशारद झाल्यावर मुली अरंगेत्रम परफॉर्म करू शकतात आणि त्यानंतर मग ती त्यांचे प्रोफेशनली शोज करू शकतात किंवा त्या टीचिंग मध्ये पण आपलं करिअर घडवू शकतात. तर असे आम्ही अरंगेत्रम पण क्लास थ्रू केलेली आहे.
मॅडम, या अ, कामासाठी तुम्हाला अनेक अवॉर्ड्स देखील मिळालेले आहेत. मग अगदी लहानपणापासून ते आतापर्यंत तुम्हाला अवॉर्ड मिळतात, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
सगळ्यात प्रेस्टिजियस अवॉर्ड म्हणजे मला इंदिरा गांधी ज्यावेळी त्या आपल्या देशाच्या पंतप्रधान होते त्यांच्या हस्ते मला सर्टिफिकेट मिळालं होतं. तर ते एक मला प्रेस्टिजियस डेफिनेटली अवॉर्ड आहे ते, तर ते मला अगदीच नमूद करायचंय. आणि बाकी इतर ठिकाणी खूप सारे अवॉर्ड मिळालेले आहेत.
अ, मॅडम, एक शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारेन की अ, तुमच्या पुढच्या काय कामाच्या आकांक्षा आहेत, त्याच्याबद्दल थोडं सांगा.
मला आता भरतनाट्यम खूप वर्ष शिकवतच आहे, स्वतःची नृत्य अकॅडमी आहेच माझी, पण मला इन्फ्रास्ट्रक्चर असं काहीतरी करून मला एक मोठी संस्था आणि त्यामार्फत मला खूप सोशल वर्क, कारण सोशल वर्क हा मोठा शब्द आहे ऍक्च्युली, पण असं न म्हणता तर मी म्हणेन की ज्यांना आपली मदत हवी असेल, समजा आता म्युनिसिपल स्कूल आहे फॉर एक्झाम्पल, तर कोणी मला अप्रोच केलं की बाबा तू येऊन तिकडे शिकवशील का त्या मुलांसाठी, तर मग मी ते, मला असंही नको की त्या मुलांकडनं फीजची पण अपेक्षा नाही आहे, पण एक आठवड्यात एखादा दिवस किंवा दोन दिवस मला शिकवायला नक्की आवडेल. मी वेगवेगळ्या शाळेत कोरिओग्राफी करते, म्हणजे कोणाचे ॲन्युअल्स असतात किंवा कॉलेजेसमध्ये असतात, डेफिनेटली मी त्याची कोरिओग्राफी करते. इव्हेंट्स आहेत त्याची कोरिओग्राफी करते. मी अशा ठिकठिकाणी कोरिओग्राफी करते आणि मला त्याच्यात खूप आनंद आहे.
धन्यवाद मॅडम, तुम्ही अ, तुमचा जीवन प्रवास अ, आमच्यासोबत शेअर केल्याबद्दल आणि तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज या माझ्या सीरीजमध्ये सहभाग घेतल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.
Thank you very much. Thank you.